नमस्कार, SARANYA NEWS नाईन मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. पनवेलमध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना व महाआरोग्य शिबीर संपन्न. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष, कोकणचे भाग्यविधाते आदरणीय खासदार श्री सुनिलजी तटकरे साहेबांच्या वाढदिवसानिमित्त राष्ट्रवादी काँग्रेस पनवेल विधानसभा मतदारसंघ व दृष्टी फाउंडेशन संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने रविवार दिनांक सात जुलै दोन हजार चोवीस रोजी खांदा कॉलनी पनवेल येथे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे अर्ज भरणे, मार्गदर्शन व महाआरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले. सदर शिबिराचे उद्घाटन श्री किशोर देवधेकर सर कार्याध्यक्ष पनवेल विधानसभा मतदारसंघ राष्ट्रवादी काँग्रेस यांच्या हस्ते करण्यात आले. सदर प्रसंगी महिलांचे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे अर्ज भरण्यात आले. तसेच महाआरोग्य तपासणी शिबिरात मोफत आरोग्य तपासणी, मोफत ईसीजी, मधुमेह, रक्तदाब तपासणी करून मोफत औषधे देण्यात आले. अत्याधुनिक नेत्रव्हॅनमध्ये तज्ज्ञ डॉक्टरांच्या मार्फत कॉम्प्युटरच्या सहाय्याने डोळे तपासून चष्म्याचे नंबर काढून दिले. तसेच मोतीबिंदू शस्त्रक्रियेसाठी हॉस्पिटलमध्ये पाठवण्यात आले. तसेच विना औषधी ॲक्युप्रेशर चिकित्सेद्वारे ॲक्युप्रेशर उपचार पद्धतीने मोफत उपचार करण्यात आले. सदर शिबिरामध्ये लक्ष्मी चॅरिटेबल ट्रस्ट, पनवेल महानगरपालिका, शुश्रूषा सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल पनवेल, आयुष क्लिनिकचे उमेश जोशी यांचे सहकार्य लाभले. तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते उपस्थित होते.
ही योजना जी चालू केलेली आहे ती महिलांसाठी खूप फायदेशीर आहे. घरी बसलेल्या महिलांना खूप याचा फायदा होणार आहे आणि आमच्यासाठी खूप आनंदाची गोष्ट आहे.